किसानों के सम्मान में
काँग्रेस मैदान में!
किसानों के सम्मान में
काँग्रेस मैदान में! काँग्रेस पक्षाचा विजय असो! काँग्रेस पक्षाचा विजय असो! शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे! शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे! शेतकऱ्यांना
या ठिकाणी लातूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि लातूर जिल्हा काँग्रेस आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीनला भाव वाढवून मिळाले पाहिजेत, या मागण्यासाठी आज हे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि हे आंदोलन सतत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत आम्ही सतत त्या ठिकाणी करत राहू.